हे मस्त बाहुबली मधलं सीन कसं ते पोरगी हात टाकते आणि मग मासोळ येते तिच्याजवळ, तसंच सेम टू सेम झालं. Hey guys, good morning, welcome to my new blog. तर सध्या मी हा बघा इथं मागं तुम्हाला दिसते एक खड्डा आहे. त्या खड्ड्यामध्ये आता मी आलो पवायसाठी. दुपारचे नाही, संध्याकाळचे वाजले जवळपास 4 आणि मी आलो इथं. शे बघा ते रोहन होय, ते मिगदात आहे आणि इथं बघा ते विकास होय. इथून आपल्याला आता असं जायचं आणि तिथं जाऊन पवायचं. हे बघा एकदम खडकाचं खडकाचं समजा पाणी आलेलं आहे, इथं खचलेलं आहे आणि तिथं आता आपल्याला पवायचं आहे. इथून समजा असं असं उतरा लागते, एकदम गोट्या गोट्याचा भाग आहे. आणि पाणी किती आहे <laughs> तेवढं फोन लावायचं फक्त. विकास विकास उतर बरं. गाईज स्वप्न पाहायला काय हे पहा, असं असं उतरा लागते. आता मी पण जात होती तशी. आणि मित्रांनो आता मी पण आलो खाली. मला मला आहे ना जरा उतरत म्हणलं ना लयच भीती वाटते. ती चिरी चिरी आता आलो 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 आलो, ठेवून दे. मित्रांनो, या पाण्यात पाहिजे इथं मासोळ्या पण दिसतात तुम्हाला, बारकाल्या बारकाल्या हाता मासोळ्या पहा. एकदम बारीक बारीक हे पळायले पवायला मासोळ्या. आणि आता याच पाण्यात आपल्याला पवायचं आहे. तिथं पहा, तिथं विकास आहे ना बसला पाण्यामध्ये पाय ठेवून आणि त्याच्या पायाला बिलकुल त्या बाहुबलीच्या सीनमधला सीन झाला इथंशी. ते बाहुबलीमधली पोरगी नाही का ते हिरोनी, समजा पाण्यात हात बुडवते आणि मासोळे येऊन तिच्या हाताला समजा डसते ता, तसं झालं इथंशी. फा की नाही दाखवतो. हे बघा, हे त्याच्या पायाजवळ मासोळे आल्या पहा. आणि मित्रांनो मी पण टाकले पाण्यामध्ये पाय आणि तशी बघा एवढुल्या एवढुल्या मासोळ्या आहे ना, मस्त पायाजवळ आले. हे बघा, हे बघा, हे पहा, हे पहा, हे मस्त बाहुबलीमधलं सीन कसं ते पोरगी हात टाकते आणि मग मासोळ येते तिच्याजवळ, तसंच सेम टू सेम झालं. हे बघा विकास इथं पाय टाकून बसला, मी इथं पाय टाकून बसलो. हे पहा लहान लहान मासोळ्या यायल्या पायाजवळ आणि मस्त म्हणजे असं टुचूक टुचूक टोचण्या मारायल्या. यार या मोबाईलचा काही फायदा नाही राव.
मित्रांनो, आमचं झालं पवना आता. हे बघा, निघाले सगळे पाण्याच्या बाहेर आणि तिथं पाणी आतापासून समजा जेव्हा बी पवायचं असेल तुम्हाला मी इथंच घेऊन येईल पवायसाठी. मस्त पवू आपण सगळेजण त्या घरी. हे पहा, अजून डोसक्याला तेल पण नाही लावलं, तर आता डोसक्याला तेल लावतो, भांगिंग करतो आणि मग बोलतो. आणि मित्रांनो, जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळचे जवळपास समजा 8 वाजत आले. आता मी समजा आपल्या एडिटिंग सेटअपवर बसलेलो आहे. इकडं पहा, इथं आपली कम्प्युटरची स्क्रीन आहे. मी आता एडिटिंग करतो आणि समजा आजचा व्हिडिओ येईल टायमावर. याच्या अगोदरला जे व्हिडिओ होता, जेव्हा समजा मी हे रेकॉर्ड करत आहो, तर समजा जवळपास आपला रोजचा टाईम 8:30चा आहे, तर तो व्हिडिओ आपण 10:30ला अपलोड केला. त्याचं कारण असं की 26 मेला एवढं वादळ वारं आलं होतं. तर काय झालं, म्हणजे आमच्या घरामागे समजा एक खंबा आहे, त्या खंब्यावर आहे ना लिंबाचा फांटा तुटून पडला. त्याच्यामुळं काय झालं, गावात लाईनच नव्हती. दुपारी 3 वाजता लाईन आली. तर मग मी हे व्हिडिओ समजा टाकला कसा काय, हे म्हणजे आता तुम्ही जे पाहिले ते नाही, याच्या अगोदरचा समजा 26 तारखेचा व्हिडिओ 27 तारखेला अपलोड केला कसा, तर कसा केला माहिती आहे का? मी गेलो होतो शेलूला. शेलूला गेलो, तिथंशी जाऊन समजा आपले रिलेटिव्ह होता तिथंशी, तिथं जाऊन व्हिडिओ म्हणजे पहिले एडिट केला, चार्जिंगला मोबाईलला चार्जिंगला लावला आणि व्हिडिओ एडिट केला. एडिट केल्याच्यानंतर तिथंच अपलोड केला. अपलोड केल्याच्यानंतर टाईम किती झाला असेल तिथं, तर टाईम झाला होता 10:30, म्हणजे सकाळचे 10:30 वाजले होते तेव्हा मी व्हिडिओ समजा एडिट करून अपलोड केला. आणि केल्याच्यानंतर मग तिथं बराच वेळ थांबलो, बराच वेळ थांबलो. तिथं पण काय समजा लाईनीचा इतका शॉर्टेज होता तिथं खूपच. तिथं पण समजा जवळपास 12-1 वाजेपर्यंत आम्ही थांबलो तिथंशी. मी आणि समजा रोहन गेलो होतो. आम्ही दळण पण घेऊन गेलो होतो, कारण की बा म्हणलं आपल्या गावामध्ये लाईन येईल, कधी येईल, काय नाही येईल, काय माहीत नाही म्हणलं. मग तिथं दळण घेऊन गेलो होतो. तिथं फक्त दोनच फ्यूज होते, एक फ्यूजच नव्हता. आम्ही बराच वेळ थांबलो थांबलो थांबलो, काहीच झालं नाही. मग मोबाईलची चार्जिंग फक्त आणि फक्त 12% होती. मग तिथून जाऊ द्या म्हणलं, आपल्या गावात आलो. गावात आल्यानंतर दुपारी 3 वाजता लाईन आली. 3 वाजता लाईन आली ते तरी बरं झालं. मग मी आपल्या मोबाईलची चार्जिंग वगैरे केली. त्याच्यानंतर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले की मी पवायला गेलो. बस समजा चार्जिंगला हे मोबाईल लावला आणि दुसरा मोबाईल घेऊन मी पवायला गेलो.
आणि समजा आणि जेव्हा मी समजा शेलूला होतो तेव्हा मी पाहिलं की आपले जे गाय विकत घेतली होती त्या व्हिडिओवर समजा 850 व्ह्यू होते. 850 व्ह्यू पहिली बार समजा माझ्या व्हिडिओवर तुमच्यामुळं 850 व्ह्यू झाले आणि समजा त्याचा वॉच टाईम पण चांगलाच आला. त्याच्याबद्दल समजा तुमचा मनापासून आभार. आणि समजा असंच आपल्या व्हिडिओवर, आपल्या चॅनलवर प्रेम दाखवत राहा. मी असेच तुमच्यासाठी व्हिडिओ समजा रोजच्या रोज नवीन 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 बनवून आणत राहील. समजा मी व्हिडिओ टाकत असतो 8:30 वाजता, तर तो व्हिडिओ मी 10:30 वाजता टाकला. तोपर्यंत माझा जीव एकदम म्हणजे असा कसकीन झाला होता. म्हणलं आता कायच होते आणि काय नाही की व्हिडिओ कधी अपलोड करू की मी, कारण की मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, लाईन नसल्यामुळं कम्प्युटर पण काही चालणार नाही. त्याच्यामुळं मी म्हणलं अरे यार काय झालं म्हणलं हे. तर जाऊ द्या, कसं बसं समजा दिवस गेला. आता लाईन आहे आणि लाईन आली वेळेवर, त्याचा काही प्रॉब्लेम नाही झाला. फक्त रात्रभर समजा बाहेर वगैरे काही नाही तसं, ओके ओके झालं सगळं त्याच्यानंतर. आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की मी फक्त आणि फक्त पोहायला गेलो, कारण की दुपारची वाजले होते 3 त्यावेळेस 3 नाही समजा त्यावेळेस 4 वाजले होते दुपारचे. तर मग मी पोहायला गेलो, आंघोळ वगैरे काही केली नव्हती, त्याच्यामुळं पोहलो आणि डायरेक्ट घरी आलो, जेवण वगैरे केलं. आणि समजा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.